बोरामणीत विहीर डासळली, पोहायला गेलेली दोघे आत सापडली. घटनास्थळी अग्निशमन दल व पोलीस दाखल. सोलापूर दक्षिण तालुक्यातील बोरामणी येथे विहीर ढासळून दोन जण यात सापडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. आज दुपारच्या सुमारास बोरामणी गावालगतच्या दत्तात्रय शेळके यांच्या शेतात असलेल्या विहिरीवर काही तरुण पोहण्यासाठी गेली असता विहिरी भवतालचा खाच ढासळला. ढासळलेला खाच विहिरीत पडला. पोहत असलेल्यापैकी दोन जण या खचाखाली अडकल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, अपी मनोज अभंग, साय महेश घोडके, पोलीस हवालदार आसिफ शेख तसेच अग्निशमन दलाचे जवान, वैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर बोरामणी गावचे गावकरीही घटनास्थळी धाव घेतला. दक्षिण तालुक्याचे तहसीलदार किरण जमदाडे हे देखील घटनास्थळी दाखल झाले असून ढासळलेल्या खचाखाली किती जण अडकले हे अद्याप स्पष्ट झालेले.
नमस्कार, मी जितेंद्र रोकडे, राहणार बोरामणी. बोरामणी येथील विहिरीत पोवायला गेलेले पाच मुले साडेबारा वाजता, त्यातले तीन मुलं बचावले, दोन मुलं खाली आहेत. एकाचं नाव निकित माने, दुसऱ्याचं नाव राजगुरू, सौरव राजगुरू, गौरव राजगुरू.
आणि घटनेची माहिती कसं कळाली तुम्हाला?
गावातले लोक वरड वरड करताना गावातली मुलं, लहान मुलं <clears throat> गावात आणून सांगितले असं विहीर ढासळल्या म्हणून.
आणि विहीर कोणाचं आहे आणि ते क- विहीर मालकाचं नाव काय?
शेळके, दत्ता शेळके यांची विहीर आहे.
विहीर खोल आहे का?
हं, खोल आहे, पस्तीस ते चाळीस फूट खोल आहे.
मुलांचं वय कितीचा अंदाज माहीत आहे का?
पंधरा एक आणि बारा एक आहे.
पंधरा बारा.
पंधरा बारा. म्हणजे शिक्षण घेत होते का उगाच?
शिक्षण चालू होतं.
शिक्षण चालू आहे.
आजच रिझल्ट आलाय त्यांचा.
म्हणजे आज एक मे.
हो, एक मेचा आज रिझल्ट आलाय का मुलाचा.
कित कितीला होती काय माहीत आहे का?
अं,
एक तर नववीला काय होतं मोठं ती.
नववीला आणि सातवीला.
नववी आणि सातवी.